नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत सांगवीमध्ये. सांगवी येथील PWD मैदान जे आहे या ठिकाणी पवनाथडी जत्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आता पहिल्याच दिवशी आम्ही आपल्याला पवनाथडी जत्रेमध्ये घेऊन आलेलो आहोत आणि या ठिकाणचा खाद्य महोत्सव आता आपण बघणार आहोत. आणि यावेळेचं सर्वात महत्त्वाचं आकर्षण म्हणजे या ठिकाणी एका गोठ्यामध्ये गाय वासरू जे आहे हे ठेवलेली आहे आणि विशेष म्हणजे अक्षरशः हुबेहूब अशी ही गाय वासरू आपण बघू शकतो. वा, एक नंबर. आणि त्याच्या शेजारीच खिलारी जोडी, बैलगाडीची खिलारी जोडी आपण बघू शकतो. या ठिकाणी बैलगाडी जोडलेली आहे आणि या बैलगाडीवर बसून आपण फोटो काढू शकतो आणि सर्व फोटोशूटसाठी ही व्यवस्था करण्यात आलेली आहे. सनई चौघड्यांनी मस्तपैकी सर्व येणाऱ्या नागरिकांचे स्वागत करण्यात येत आहे. आणि आता आपण आलेलो आहोत फूड मॉलमध्ये, ज्या ठिकाणी सर्व खाद्यपदार्थ विक्रीसाठी ठेवण्यात आलेले आहेत आणि हा पहिलाच दिवस असल्यामुळे आता सगळेजण आपापली तयारी करत आहेत. कशा पद्धतीचे स्टॉल आहेत, आजसुद्धा आपण ओव्हरव्ह्यू घेणार आहोत. या ठिकाणी आज गुरुवार असल्यामुळे सुरुवातीला साबुदाणा वडा आणि आप्पे असे या ठिकाणी पहिल्याच दिवशी ठेवण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी बेसन भाकरी, शेंगदाणा पोळी आणि थालीपीठ असे पदार्थ आहेत. हा एक स्टॉल आहे ज्या ठिकाणी मूग भजी तयार केले जात आहेत. गरमागरम मूग भजी. आणखीन एक स्टॉल आहे, या ठिकाणी आपल्याला उकडीचे मोदक आहेत, त्याचप्रमाणे पुरणपोळी आहे आणि व्हेज मंचुरियन. गरमागरम अतिशय छान असे मोदक दिसत आहेत आणि त्याच्या शेजारी आहे पुरणपोळी.
गरम गरम मोदक घ्या, मोदक.
कुठे आहेत, कुठे आहेत मोदक?
मोदक किती आहेत सांगा? तिकडे तिकडे पण, इथे पण. गरम आहेत एकदम. गरम गरम मोदक.
हो, thank you. सारखं टीव्ही दिसणार आता तुम्ही.
या ठिकाणी कोथिंबीरवडी आणि मासवडी जे आहेत तयार झालेले आहेत. काय काय आहे?
कप केक, जार केक आणि खरवस.
या ठिकाणी कपकेक आहेत आणि खरवससुद्धा देण्यात आलेला आहे. खरवस जो आपण वेगळा पदार्थ या ठिकाणी पहिल्यांदाच बघायला मिळत आहे. या स्टॉलवर आपल्याला शेगावची जी कचोरी आहे ती कचोरी आपण ट्राय करत आहोत, बघत आहोत. या ठिकाणी शेगाव कचोरी ही विक्रीसाठी ठेवण्यात आलेली आहे. शेगावची प्रसिद्ध अशी कचोरी. पाणीपुरी, रगडापुरी, त्याचबरोबर थालीपीठ, भाजणीचे थालीपीठ असे हे पदार्थ. काय तुमच्याकडं काय काय आहे?
खरवस आणि चकली, भाजणी चकली. हो.
आणि आता आपण आलेलो आहोत नॉनव्हेज सेक्शनमध्ये. या नॉनव्हेज सेक्शनमध्ये मासे आपण बघतोय, लॉलीपॉप आहे, चिकन 65. हा संपूर्ण नॉनव्हेज सेक्शन आहे आणि या ठिकाणी वेगवेगळे मच्छी, मासे आणि चिकन मटन जे आहे आपण सर्व आस्वाद या ठिकाणी घेता येणार आहे.